सध्या व्हॅलेंटाईन डे जवळ येतोय आणि सध्याचं चर्चेत असलेलं कपल म्हणजे Virat Kohli आणि अनुष्का शर्मा. या दोघांनी आपल्या नात्याला पुढे नेण्याची तयारी केली आहे का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कारण की यामागे खुद्द विराट कोहलीने असे काही दोन गुड Tweets केले आहेत की त्यामुळे या चर्चेला आता हवा मिळण्याची जास्त शक्यता आहे. विराट कोहलीने आता एक आज चाहत्यांनाच विचारू पाहणारं असं ट्विट केलं आहे की मी काहीतरी जाहीर करणार आणि त्याबाबत तुम्हाला काही माहिती आहे का असा प्रश्न विचारत त्याने हे गुड ट्विट केलं आहे. पण याच्या आधी 2 दिवसांपूर्वी त्यांनी एक असं ट्विट केलं होतं की त्यामध्ये तो असं सांगतोय की आपल्या मनात बरंच काही दडलेलं असतं पण ते आपल्याला सांगता येत नाही, अशा प्रकारचं त्यांनी हे ट्विट करून चाहत्यांना एक पूर्वसूचना दिली आहे की असंच आता सध्या चित्र दिसून येत आहे. कारण की Virat Kohli आणि अनुष्का शर्मा हे कपल गेल्या काही वर्षांपासून एकत्र आहे. प्रत्येक वेळी आपण दोघांनाही अनेक ठिकाणी एकत्र फिरताना पाहिलेलं आहे. दोघांच्या प्रेमाच्या चर्चा या काही नव्या नाहीत, परंतु या नात्याला आता या व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवरती Virat Kohli नव्याने हे नातं आता पुढे नेणार का याची आता उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आणि सोशल मीडियावरती याचीच जोरदार चर्चा आहे. तर या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta.com.